साईज बघा, साईज हिची. माझा हात बघा. पाकट आलं. ही कावारी आहे अजून. आजची कॅच. तर नमस्कार मंडळी, अख्खा अवतार खराब झाला आहे. तर मंडळी आत्ता आपण चाललो आहे ते म्हणजे आपली दुसरी जाल पालवायला. मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल आपल्याला मस्त भेटले 3 रावस आणि एक ढोमा. ह्या ब्लॉगमध्ये आपल्याला शेवंडीची जाल मांडलेत. काय भेटते देवालाच माहिती. चला आजच्या वेळेला सुरुवात करू. आणि आपले सोबत आपले दोन खलाशी आपला विकास आणि गणेश भाई. चला जाऊया आपण आता आपल्या शेवंडी मासेमारीला. मंडळी आपला जाल आलाय फायनली. आपला जाल आलाय आणि आता आपण जाल खेचतोय.
हे बोया ना.
जेकेच. आणि पहिलीच आली कावारी मोठी. डुक्का चावून द्याला ना तिने ते त्याकन सोडवाला.
थोडंसं का थोडं.
तुम्ही सगळा मुहूर्त होत्या तर आम्ही अक्की चक्की काढतो.
ना आहे ते बघ.
मी हे काय गुतलंय?
आंगडा.
तू गुत सोरो गुत सोरो. मंडळी पाकट आलं. हे कावारी आहे अजून खाली. आणि हे बघा <clears throat> खाली कावारी. हे शेपूट कुठं आहे ह्याची? ह्याला शेपूटच नाही, पहिलंच आलं वाटतं बिना शेपटीचं. हे बघा आता काटा तोटून आलाय. शेपटी मला वाटतं खालंय. शेपटी चावा मारला तिचे. झेता होणार पाकट तुम्ही
होता पण नाही खात.
घेऊन ठेव बघ. विषारी काटा असतो मंडळी, पण काटाच काढला हिचा. हिचा काटाच केला, लांडी केली हिला. हे बघा पाकोट सर्कल. आणि हे जे चावा धरते रे हे. हे सोरो मग
इकडं
ही बघा अंडी, माकलाची अंडी. ही सगळी माकलाची अंडी आहेत.
मंडळी हा बघा कावारी, त्यासोबत बॉडी बिल्डर खेकडा आपला. ती चावा घेतला तिने.
हे माझे आहे.
हो फिरली ती, फिरली के थांब. साईज बघ हिची साईज ही बघ. दगड घे वरती, दगड वरती घे रे, पाण्या नाही बघ. घे तुझ्याजवळच घे. साईज बघा, साईज हिची. माझा हात बघा.
ते बाजूला चावल.
कॅमेरा कोणाचा गेला म्हणजे हा बघ, <laughs> हा बघ.
तो पाय चावला सगळा.
अरे हो नाही, पायन पण नाही. ढोम्याला खायला बघ कोणाला. बघा मंडळी जिवंत ढोमा. आवाज कर रे, कसा करते बघ.
नाही तर.
हे जे साईड तुझ्याकडं जिवता आहे तो पण. दाखव चल माऊली. तर मंडळी आजची आपली शिकार पाकट पण आहे, ज्याची शेपटी पहिल्याच खाल्ली होती. त्यानंतर कावाऱ्या आहेत, 4 कावाऱ्या मोठ्या, रावस आहे मोठं. आणि आपली मंडळी चालली, आता आपण चाललोय घरी. तर आजची मासेमारीची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. हे आता सुरुवात आहे, आता हा थोड्या दिवसात सारिंगचा पण व्हिडिओ येईल, तर तेव्हा पण बघा काय धमाल करायला भेटते. तर आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. चला असंच भेटूया नवीन व्हिडिओ. तुम्हाला तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. Bye bye. अच्छी कॅच, या अच्छी कॅच चाललंय घेऊन.